जय शिवराय, जय भीम. औरंगजेबची कबरीचा मुद्दा आजच का बरं पेटला? औरंगजेबची कबर ही हटलीच पाहिजे, ही सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचं म्हणणं आहे. जी औरंगजेबची क्रूर औरंगजेब आहे त्याची कबर हटलीच पाहिजे. पण हो, तो मुद्दा आत्ताच का बरं पेटला? त्या मुद्द्याचं नेमकं स्वरूप काय? कबर हटलीच पाहिजे ही आमची मराठा बांधवाची ही आणि संपूर्ण 5 कोटी मराठा समाजाची आणि सर्व जातीची एक भावना आहे, ती कबर हटलीच पाहिजे. पण हो, त्याच्या मागचं राजकारण हे समजत नाहीये, म्हणून हा व्हिडिओ मी त्याच्यामधून अनुषंगाने बनवत आहे. सर्व जातीच्या, हिंदू मुस्लिम पूर्ण जातीचं म्हणणं आहे की ही कबर हटलीच पाहिजे, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर ही कबर गेली पाहिजे. पण हो, हे सरकार दोन गांड मांडुळासारखं का बरं वागतंय? एकीकडं ही कबर हटली पाहिजे असे स्टेटमेंट देत आहे सत्तेतले, आणि जे सत्तेच्या बाहेर आहे ते आमदार खासदार यांचं स्टेटमेंट येत आहे. पण आणि त्याच कबरीला संरक्षण देण्यात येत आहे, म्हणजे किती आपला महाराष्ट्र गलिच्छ राजकारण खेळत आहे हे आपल्या सर्वांच्या समोर आणण्याचं कारण फक्त एवढंच आहे की त्या जिथं जागोजागी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांनी जे आंदोलन केलं आणि सर्व समाजाला वाटतं की कबर इथून हटलीच पाहिजे. पण हो, याच्या मागचं राजकारण तुम्ही आधी समजून घ्या मुलांनो, कारण की आपण रस्त्यावर उतरतोय, जे राजकारणी लोक त्यांचा स्वार्थ बघताय. विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की माणसाच्या हेतूने हे काहीतरी राजकारण, इथं काहीतरी खिचडी शिजते. ह्यो मुद्दा आत्ताच का बरं उभा राहिला? संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याच्यामधला जो मेन आका आहे त्याला जेलमध्ये टाकण्याची वेळ आली. हे असे कितीही मुद्दे उभं राहत आहे. मग ह्या मुद्द्याचं स्वरूप नेमकं काय? कबरीचा मुद्दा नेमका आत्ताच का बरं पेटवला गेला आणि त्याला कबरीला संरक्षण का बरं दिलं? संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याचे जे आरोपी आहे त्यांना तुम्ही फाशी न देता त्यांना सोडून देण्यात येत आहे का? जो मेन आका आहे तो बाहेर मस्त मोकट फिरत आहे, तो जेलमध्ये जाऊ नये म्हणून हे षडयंत्र तर रचत नाही ना साहेब लोक तुम्ही? विचार करा. मराठा आरक्षणाचा लढा चालू असताना देखील त्याला एक अलगच स्वरूप येत आहे, काहीतरी डिवाइड करण्याचा प्रयत्न चालू आहे. संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, सर्व महाराष्ट्राने याची हळहळ व्यक्त केली. मग हे डबल त्याच्यामध्ये काही ना काही बीडमध्ये 3-4 मुद्दे उभे राहिले. मग एक तो खोक्याचा मॅटर आलं, लक्ष्मण हाकेनं लगेच उडी मारली. लक्ष्मण हाके झाले, टीपी मुंडे झाले, नवनाथ वाघमारे झाले. अरे तुम्ही किती निर्लज्ज लोक आहात.
ज्या संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही का बरं रस्त्यावर उतरले नाहीत? आणि आज हा कबरीचा मुद्दा आला. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला माझी जाहीर आव्हान करून सांगतो की ही कबर इथून हटलीच पाहिजे, पण तिला संरक्षण का बरं दिलं तुम्ही? का बरं संरक्षण दिलं त्या कबरीला? 24 तासाच्या आत त्या कबरीचं संरक्षण काढा. ते संरक्षण जर तुम्ही इथून काढलं तर आम्ही आमच्या बाजूने, आमच्या पर्यायाने सी कबर इथून हटवण्यास पूर्ण प्रयत्न करतील. ही कबर आता हटलीच पाहिजे. हा मुद्दा जसा पेटला ना तसा तुम्ही या कबरीचं लक्ष मोक्ष काढायलाच हवा देवेंद्र फडणवीस साहेब. आणि हो, त्या कबरीला निधी का बरं देताय तुम्ही? त्या कबरीचा निधी बंद झालाच पाहिजे आणि ती कबर इथून हटलीच पाहिजे. संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्यांनाही न्याय भेटलाच पाहिजे. जय शिवराय.